जातीनिहाय जनगणना व्हायला पाहिजे ही काँग्रेसची मागणी आहे आणि या मागणीला कुठेतरी अनुकूल प्रतिसाद असा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने सुद्धा आता दिलेला आहे. याबाबत बोलण्यासाठी आपल्याला राज्य मागासवर्गीय आयोगाचे माजी सदस्य व OBC नेते Lakshmanhake आपल्यासोबत आहेत. हाकेजी, स्वागत आहे तुमचं. एकंदरीत जातीनिहाय जनगणना हा जो विषय आहे, या विषयाला अनुसरून आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने सुद्धा सांगितलेलं आहे की ती व्हायला हवी. कसं बघता?
भूमिकेचं मी स्वागत करेन, पण जातनिहाय जनगणना झाली पाहिजे असं म्हणणारच भारतीय जनता पार्टी 2019ची इलेक्शन असो किंवा 2014ची इलेक्शन असो, त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये आम्ही जातनिहाय जनगणना करू असं आश्वासन तत्कालीन गृहमंत्र्यांनी दिलेलं होतं. पण सत्तेत आले की ते पद्धतशीरपणे जातनिहाय जनगणना करण्याचे टाळतात. हा अनुभव काँग्रेसच्या बाबतीतही आहे आणि भाजपच्या बाबतीमध्येही आहे. त्यामुळं जातनिहाय जनगणना होणं खूप आवश्यक आहे. आणि जातनिहाय जनगणना करून फक्त हेडकाउंट करून चालणार नाही, तर त्याचा इम्पेरिकल डेटासुद्धा कलेक्ट होणं आवश्यक आहे. हेडकाउंट तुम्ही करणार असाल, जातनिहाय जनगणना करणार असाल तर पुढं काय, तो प्रोग्राम जोपर्यंत इथला शासन सामाजिक न्यायाचं धोरण, त्यांना बजेटरी तरतूद या गोष्टी जोपर्यंत प्रोव्हाइड करणार नाहीत तोपर्यंत जातनिहाय जनगणना करूनसुद्धा काही उपयोग नाही. आणि जातनिहाय जनगणना हे जे घोषणा करतात हे फक्त मतं डोळ्यासमोर ठेवून आणि सत्ता निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ही लोक घोषणा करतात. परंतु जोपर्यंत 1948चा Senses ॲक्टमध्ये जोपर्यंत अमेंडमेंट होणार नाही तोपर्यंत या देशामध्ये जातनिहाय जनगणना होणार नाही, असं माझं ऑब्झर्वेशन आहे. त्यामुळे ह्या पक्षाच्या प्रमुखांनी आम्ही जातनिहाय जनगणना विरोधात आलं की जातनिहाय जनगणना करण्याची मागणी करायची आणि सत्तेत गेलं की त्याकडे दुर्लक्ष करायचं, ही जी काही एक भूमिका आहे ही खरं तर या भारत देशातल्या स्वकीयांच्या म्हणजे आपल्या देशी नेतृत्वांकडून इथल्या OBCवरती होणारा हा प्रचंड मोठा अन्याय आहे. साता समुद्रापलीकडून आलेल्या इंग्रजांनी दर 10 वर्षाला इथं जातनिहाय जनगणना केली. जातनिहाय जनगणना करत असताना पुन्हा जाती जातीमध्ये जातीमधलं सुद्धा बायफर्गेशन करण्याचं काम इंग्रजांनी केलेलं होतं. 1830 साली जेम्स प्रिन्सेप नावाचा एक अधिकारी वाराणसी शहराच्या विकासाची जबाबदारी त्यांच्यावर ज्यावेळी टाकली गेली होती, 1830ची गोष्ट बोलतोय मी. 1830मध्ये जेम्स प्रिन्सेप यांनी वाराणसी शहराची लोकसंख्या तर मोजलीच, पण तो त्या शहराचा भूगोल, रोड, कुठल्या एरियात कोण राहतात, समजा चमार किंवा चर्मकार ही जर कम्युनिटी असेल तर कच्च्या चमड्यापासून म्हणजे एकदम डाऊन टू अर्थ काम करणारा चर्मकार कोण आहे, परत त्याच्यापासून गुड्स बनवणारा चर्मकार कोणता आहे आणि त्या गुड्सवरती ट्रेडिंग करणारा चर्मकार कोणता आहे, त्या प्रत्येकाचं स्टँडर्डनेस हे अलग आहे, स्तर वेगळे आहेत. हे एवढं बायफर्गेशन त्या अधिकाऱ्यांनी केलेलं होतं. जोपर्यंत जातनिहाय जनगणना होणार नाही आणि त्यांना बजेटरी तरतूद होणार नाही तोपर्यंत या देशामधल्या लोकांना जे आपल्या संविधानाचं तत्व आहे सामाजिक न्यायासह समता, हे तत्व पर्क्युलेट होणार नाही.
तुम्ही जो उल्लेख केला 1931चा जो जातीनिहाय जनगणना झाली होती तेव्हा जवळपास 4000 4.5-5 जाती होत्या, परंतु आत्ताच्या घडीला 4 लाखापेक्षा जास्ती जाती ज्या आहेत त्या दर्शवण्यात आलेल्या आहेत. एकंदरीत पाहता जर SC ST सोडल्या तर इतर ज्या जाती आहेत त्याचं फक्त हेड काउंट केलं जातं. तर त्या दृष्टिकोनातून दुसरा मुद्दा, 2011 नंतर जातीनिहाय जनगणना झालेली नाही आहे. 2014ला मोदी सत्तेमध्ये आले, तिसरं टर्म आहे त्यांचं, 10 वर्ष झालेली आहे, मग कोणी थांबवलं होतं?
नाही नाही नाही, देश स्वतंत्र झाल्यापासून जातनिहाय जनगणना या देशानं केलेली नाही. देश स्वतंत्र झाल्यापासून शेवटची जातनिहाय जनगणना 1931ला झाली, जी उघड करण्यात आली. 1941ला पण जातनिहाय जनगणना झाली होती, परंतु ती उघड झाली नाही.
51ला सुद्धा झाली होती.
हां, तर ती उघड झालेली नाही, तो डाटा अवेलेबल झाला नाही. बघा, स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ज्यावेळी आपले जे काही स्वातंत्र्य चळवळीतून ताऊन सुलाखून निघालेलं नेतृत्व होतं, त्यांना असं वाटत होतं की भारत पाकिस्तान फाळणी झालेली आहे, देशाचे 2-3 तुकडे झालेले आहेत, तर मग आता जातनिहाय जनगणना झाली तर पुन्हा जातीवरती आधारित लोकं पुढे येतील आणि मग परत अराजक सदृश्य परिस्थिती निर्माण होऊ नये या उदात्त हेतूने त्यांनी हे 1948चा Senses ॲक्ट आणलेला आहे. पण त्याचा परिणाम असा झाला की सामाजिक न्यायासह समता प्रस्थापित करण्याच्या संविधानाच्या भूमिकेला आपल्या इथल्या लोकांनी मात्र त्याला हरताळ फासला, तिलांजली दिली. कारण इंग्रजांना वाटत होतं की यांचं स्वरूप काय, यांचं नेचर काय, यांच्यावरती कुठल्या गोष्टी केल्या पाहिजेत. समजा गुन्हेगार जमाती असतील.